हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत आहात ना? I hope की मजेतच असणार. तर आज मी बनवणार आहे खानदेशी पद्धतीने डबुकड्यांची भाजी. तर बहुतेक जणांना माहिती देखील असेल की ही भाजी कशी बनवतात. तर मी आज अस्सल गावरान पद्धतीची खानदेशी पद्धतीने ही भाजी बनवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया.
तर आता या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला या भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घ्यायचे. तर या ठिकाणी मी दोन मोठ्या आकाराचे कांदे लांब स्लाइसमध्ये असे चिरून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला अगदी सोनेरी रंगावर येईपर्यंत चांगले असे भाजून घ्यायचे. त्यासाठी आपल्याला आता एक चमचाभर एवढं या ठिकाणी हे कांदे भाजण्यासाठी ते तेल टाकायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे कांदे चांगले असे फ्राय करून घ्यायचे किंवा भाजून घ्यायचे. तर आता या ठिकाणी कांदा देखील आपला चांगला असा परतवला गेलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अगदी सोनेरी रंगावर मी कांदा असा परतून घेतलेला आहे आणि या स्टेजला मी या ठिकाणी पाच ते सहा एवढे लसणाचे पाकळ्या घातलेले आहेत आणि लसूण देखील आपल्याला काही सेकंदापर्यंत कांद्यासोबत परतून घ्यायचा आहे, जेणेकरून लसूण लसूणमधला कच्चेपणा हा थोडाफार निघून जाईल. तर आता या ठिकाणी लसूण आणि कांदा आपला चांगला परतवला गेलेला होता. तर एका डिशमध्ये मी थंड होण्यासाठी काढून घेतलेला आहे आणि आता या ठिकाणी सेम तव्यामध्ये आपल्याला का सुक्या खोबऱ्याचे किस देखील भाजून घ्यायचं आहे. एक ते दोन चम्मच एवढं मी सुक्या खोबऱ्याचे किस घेतलेलं आहे, ते देखील सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर आता या ठिकाणी खोबऱ्याचे किस देखील आपलं चांगलं खरपूस असं भाजलं गेलेलं आहे, ते ते देखील मी आता एका डिशमध्ये काढून घेते. आणि आता हे सगळं साहित्य आपल्याला अगोदर थंड होऊ द्यायचं आहे, मगच आपल्याला याचं वाटण करायचं आहे. तर आता एका डिशमध्ये हे देखील मी काढून घेते. तर आता या ठिकाणी सगळं साहित्य आपलं हे थंड झालेलं होतं. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये सगळे सुके मसाले मी या स्टेजला ॲड करून घेणार आहे. तर आता या ठिकाणी अर्धा टीस्पून एवढी मी हळद घेतलेली आहे. एक एक ते दीड चमचा एवढं लाल तिखट मसाला घालायचा आहे आणि अर्धा टीस्पून एवढं धने जिरे पूड घातलेली मी.
आणि अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर घा घालायची आहे आणि अर्धा टीस्पून जिरे घालायचं आहे. तर आता हे सगळं साहित्य आपल्याला पाणी न घालता आधी चांगलं वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी तर थोडंसं पाणी ॲड करून नंतर वाटण हे चांगलं म ग्राइंड करून घेतलेलं होतं. तर आता या ठिकाणी मी म मोठ्या आकाराची कढई घेतलेली आहे आणि तीन ते चार चमचे एवढं आपल्याला तेल घ्यायचं आहे. म मसाल्याच्या भाजीसाठी तेल थोडं जास्तच वापरायचं, जेणेकरून तरीही खूप छान येत असते भाजीला. तर आता हे वाटण तेल गरम झाल्यावर आपल्याला या ठिकाणी कढईमध्ये ॲड करायचं आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला हे वाटण तेलामध्ये चांगलं लोटून मीडियम फ्लेमवर चांगलं प परतून घ्यायचं आहे, चांगलं फ्राय असं करून घ्यायचं आहे. आणि आपण ज्या वेळेस कांदा आणि खोबऱ्याचं वाटण करत असतो त्यावेळेस त्या व कांदा आणि खोबऱ्याचं वाटणसोबतच जर का आपण सगळे सुके मसाले ॲड केले आणि ग्राइंड करून घेतले तर सगळे मसाले हे चांगले आपले वाटणसोबत हे मिक्स होतात आणि भाजीची टेस्ट देखील छान अशी लागत असते. तर नक्की एकदा तुम्ही देखील ही ट्रिक वापरून बघा. आता हे या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मसाल्यांना तेल किती छान असं सुटलेलं आहे. आता या ठिकाणी मिक्सर म मध्ये थोडाफार जो मसाला लागलेला होता त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करून मी या वाटणमध्ये मिक्स करून दिलेलं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. पाण्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. तर या ठिकाणी मी गरम केलेलं पाणी एक ते दीड ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय की गरम पाणी टाकतानाच आपल्या भाजीला रश्श्याला किती छान अशी तर्री आलेली आहे. आणि आता या ठिकाणी चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि आपल्याला ह्या ब भाजीला किंवा रस्स्याला चांगलं अशी उकळी येऊ द्यायची आहे, तरच आपण याच्यामध्ये डुबुकड्या टाकणार आहोत. तर आता या ठिकाणी डुबुकड्यांसाठी लागणारं बॅटर देखील आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी अर्धी वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता या ठिकाणी चिमूटभर एवढी पाव किंवा पाव चमचा एवढी हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून आता हे सगळं साहित्य मिक्स करून आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करून याचं थोडं पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि ग घट्ट याचं असं बा पीठ हे ब नाही तयार करायचं, नाही तर जे आपण डुबुकडे भाजीमध्ये सोडतो ते एकदम टाईट होतात आणि खायला देखील छान नाही लागत. त्यामुळे मी पातळच असं हे बॅटर तयार करत असते.
तर आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं चमचाभर एवढं तेल ॲड करून हे बॅटर चांगलं फेटून घ्यायचं आहे. आणि आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी कशा प्रकारे आता डुबुकड्या भाजीमध्ये सोडते. छोट्या छोट्या आकाराच्या डुबुकड्या आपल्याला टाकायच्या आहेत, कारण ते भाजीमध्ये टाकल्यानंतर ते फुलत असतात, त्यामुळे मी एकदम छोटे छोटे असे डुबुकड्या याच्यामध्ये टाकते. आणि मी थोडं पातळच हे बॅटर केलेलं, कारण पातळ बॅटरमुळे एकदम सॉफ्ट अशा ते डुबुकडे होतात आणि खायला खूप छान असे लागत असतात. तर या ठिकाणी तुम्ही बघ बघू शकताय की मी कशा प्रकारे हे बॅटरचे डुबुकडे या ठिकाणी भाजीमध्ये सोडते. तर आता या ठिकाणी मी अशा प्रकारे सगळे डुबुकडे आता या र भाजीमध्ये आता चांगल्या प्रकारे आता टाकून दिलेल्या आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की आपल्याला भाजीला चांगली अशी उकळी येऊ येऊ द्यायची, मगच आपल्याला डुबुकड्या भाजीमध्ये टाकायच्या आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की किती छान अशा आपल्या या डुबुकड्या झालेल्या आहेत. आणि मी थोडी क्वांटिटी जास्तच ठेवलेली होती बॅटरची, कारण आम्हाला सगळ्यांना आवडतात या भाजीमधल्या डुबुकड्या खायला. तर आता या ठिकाणी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्याला सात ते आठ मिनटापर्यंत ही भाजी चांगली चांगली लो लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तर आता या ठिकाणी भाजी आपली रेडी झालेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही आता बघू शकताय की किती छान असा भाजीला कलर आलेला आहे आणि तरी देखील खूप छान आलेली आहे. अगदी चवीला अप्रतिम ही भाजी लागत असते. नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडणार आहे. तर या ठिकाणी आता ताट देखील मी तयार करून घेत घेते. तर तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबतही भाजी खाऊ शकतात. भाकरीसोबतही अप्रतिम ही भाजी लागते आणि चपातीसोबतही सोबतही खूप छान लागते. तर आज आम्ही चपातीसोबत ही भाजी खातोय आणि भात देखील करायचं आहे या भाजीसोबत, भातासोबत देखील खूप छान ही भाजी लागत असते. तर आता या ठिकाणी मस्त असं आमचं आता ताट रेडी झालेलं आहे. तर तर चला तर तुम्ही पण या देखील या खायला. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की किती छान असा भाजीचा लूक दिसतोय. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. बाय.